Good morning everyone, welcome back to my channel, welcome back to my another vlog video. So guys, आजची सकाळ बघा किती सुंदर वाटते आणि आता वाजले सकाळचे 8:45 आणि आज आहे संडे आणि बस सगळे झोपले आहेत, मी सुटली आहे एकटी आणि मी इथे जस्ट फ्रेश होऊन बाहेर आली या बेडरूममधून आणि विंडो ओपन केली तर बघते तर किती सुंदर दिसत आहे, म्हणून म्हटलं की चला इकडूनच व्लॉग स्टार्ट करूया आणि हा नजारा पण तुमच्याबरोबर शेअर करूया. सो खूप छान वाटतं एकदम. तर बस मला ब्रेकफास्ट बनवायचा आहे आणि आज विचार करते मस्त कांदे पोहे बनवते आणि जेवणाला पण आज मी काहीतरी स्पेशल बनवणार आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करीनच. आणि बस आज संडे आहे तर कुठेतरी आउटिंग वगैरे होईलच मे बी, मला नाही माहिती अजून काही असे काही प्लॅन नाही आहेत. सो पुढचे प्लॅन जसं होईल तसं मी सांगीनच. तर चला आता ब्रेकफास्ट करते because मलासुद्धा आता खूप भूक लागली आहे, तर कांदे पोहे बनवायलाच आता घेते. सो चला. सो गाईज, आता मस्त पोहे घेऊन बसली आहे, आता खाते आणि पटापट कामाला लागते. आणि अजून पण कोणी उठलं नाही आहे. आता मी शैलेशला उठवते because <laughs> आता चिकन बिर्याणी बनवायची आहे. हां, मी तुम्हाला सांगायची विसरली की मी आज चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर मग चिकन अजून स्टोअरमधून आणलं नाही आहे, तर मग मला शैलेशला उठवावं लागेल आणि मग ते घेऊन येतील आणि माझं पुढचं मला प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. सो आधी पहिला पेट पूजा मग काम दुजा, <laughs> तर तेच आहे. आता पटकन ब्रेकफास्ट करून घेते आणि मग लागते कामाला. सो देवांश आता उठला आहे. देवांश, सगळ्यांना मॉर्निंग बोल. Good morning, say good morning. सगळ्यांना हॅलो कर. हाय. <laughs> तर बस तो आता उठला आहे आणि <laughs> मोबाईल घेऊनच बसला आहे आणि त्याला मी आणलं आहे जॅम चपाती, त्याच्यापुरती आता एक चपाती बनवली आणि येस, त्याला भरवायलाच आता बराच वेळ जाईल. आणि परत शैलेशला पण उठवलं, त्यांनी ब्रेकफास्ट वगैरे केला आणि ते पण गेले आता स्टोअरला चिकन आणायला. तुला झोप येते बाबू? तुला झोप येते? मग आता तुझी मॉर्निंग झाली ना? हां ठीक आहे, आता आपण मम्मम करायचे ना? हां, तर आता बस त्याला भरवून घेते आणि शैलेश आले की मग सगळ्या तयारीला लागायचं आहे. तुला काय लावून देऊ बाबू?
काय पाहिजे तुला लावून?
Baby sweet.
Baby स्विन.
Baby sweet.
Yes, त्याला बेबी स्विन लावून पाहिजे. <laughs> सो येस, चला त्याला मी भरवते पटकन आणि मग पुढच्या कामाला हा लावते.
Baby sweet.
सो गाईज, देवांशला भरवून झालं आणि त्याने अर्धी चपाती खाल्ली, अर्धी टाकून दिली. सो ठीक आहे, आता जेवायचा टाईम झालाच आहे, त्याला जेवण भरवीनच. आणि शैलेश पण आले आता, जस्ट ग्रीन वाईजलाच गेले होते. आणि हे आहे चिकन. चिकन त्याने 2 पॅकेट्स घेऊन आले आणि मला वाटतं हे जास्तच होणार आहे. हे एकदम असं सॉफ्टवालं आहे आणि हे थोडंसं लेग पीस आहेत आणि हे असे सॉफ्ट आहेत. बिर्याणी बनवणार आहे तर मिंट तर पाहिजेच, पुदिना आहे हा. सो हे मिंट्स आहेत. आणि काय नाही, जस्ट टॉमॅटो आणि काकडी वगैरे आणली आहे. रायता बनवायचा आहे तर म्हटलं की काकडी टॉमॅटो घेऊन या. सो काकडी आणि टॉमॅटोज आहेत हे. आणि येस, ही दही आहे. मॅरिनेशनला दही लागते, त्याच्यामुळे मग हे दही घेऊन आले. सो आता हे सगळं आणलेलं आहे, आता मला <laughs> तयारीला लागायचं आहे. आणि बस आता हे कापून द्याल ना हो, चिकन कापून द्याल ना? सो ते चिकन कापून देतील, तोपर्यंत मी कांदा वगैरे फ्राय करून घेते. आणि इकडे चिकन कापायचं काम चाललं आहे.
कुकू.
हां, कुक्कू कापतायत ना डॅडी देऊ?
कुकू.
येस, कुकू. सो काही शैलेशने मस्त चिकन बारीक बारीक कट करून दिलं आहे आणि मी याला मॅरिनेशनसुद्धा केलं. सो मॅरिनेशनसाठी मी यूज केलं आहे दही, मिरची, 3-4 मिरच्या मी अशा स्लिट करून कापल्या आणि टाकल्या, आणि पुदिना, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, गरम मसाला पण टाकला आहे मी, आणि हां धने पावडर टाकली आहे. सो हे सगळं असं मिक्स करून मी याला चांगलं मॅरिनेशन करून ठेवलं आहे. सो आता बस याला फोडणीच द्यायची आहे मला. आणि इकडे मी आता तेल गरम करायला ठेवलं आहे आणि माझ्याकडे ना हे फ्राईड ऑनियन म्हणजे हे ऑनियन्स आहेत, ड्राय ऑनियन आहेत. तर हे फक्त असं तेलात फ्राय केले की जो आपल्याला बिर्याणीसाठी कांदा लागतो, फ्राईड ऑनियन लागतात, ते पटकन इझिली हे तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. अदरवाईज कांद्याला फ्राय व्हायला खूप वेळ लागतो. तर हे चांगलं ऑप्शन आहे, हे इंडियन स्टोअरला मला मिळालं. सो आता मी तेच इथे तेल गरम होतं आहे तर मी आधी पहिला कांदा फ्राय करून घेते आणि मग मी त्या चिकनला फोडणी देईल. सो आणि फूडचं मी सांगते तुम्हाला थोड्या वेळाने. बस आता मी फोडणी घालते. मी पहिला चिकन शिजवते आणि मग मला भात शिजवायचा आहे. सो जसं मी मगाशी तुम्हाला बोलली की मी चिकन मॅरिनेट केलं आहे, पण मी स्वतःच आलं लसूणची पेस्ट टाकायची विसरली होती. तर म्हटलं की मी आता टाकली आणि म्हटलं तुम्हाला पण सांगावं की आलं लसूणची पेस्ट पण टाकायचं आहे. आणि बस आता फोडणीला मी हे काही खडे मसाले घेतले आहेत. हे लवंग आहे, काळी मिरी आहे आणि दालचिनी आहे आणि स्टारफूल आहे आणि हे तेजपत्ता आहे. सो हे खडे मसाले मी आता फोडणीला टाकते.
आणि फोडणीला मी घेतला आहे एक मोठा कांदा. हा कांदा इकडे मोठा आहे म्हणून एक घेतला आहे, आपण छोटे दोन मीडियम पण घेऊ शकतो. आणि हा छोटासा टोमॅटो घेतला आहे. मी एकच टोमॅटो घेतला आहे because मी 2 चमचे दही घातलं आहे, अदरवाईज मग ते एकदम असं आंबट होईल चिकन, म्हणून मग मी एकच टोमॅटो घेतला आहे. सो हे आता मी टाकते याच्यात आणि बस कांदा टोमॅटो फ्राय करायचं आहे. आणि मग नंतर आपलं जे चिकन आपण मॅरिनेट केलं आहे ते आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर गाईज, इकडे चिकन शिजतंय आणि इकडे मी पाणी ठेवलं आहे भात बॉईल करण्यासाठी. आणि इकडे आहे हा राईस, हा बासमती तांदूळ आहे. त्याला मी आत्ताच भिजत घातला आहे. अर्धा तास मी त्याला भिजत ठेवणार पाण्यात आणि तोपर्यंत इकडे पाणीसुद्धा भातासाठी उकळत आहे आणि चिकनसुद्धा एक 25 मिनटं मी शिजवणार आहे. सो ते एका मागोमाग पटकन स्टेप बाय स्टेप होऊन जातं. एकीकडे चिकन शिजवायला ठेवलं, एकीकडे पाणी उकळत ठेवलं आणि एकीकडे मी तांदूळ भिजत घातलं आहे. सो या तिन्ही गोष्टी होत जातात आणि मग चिकनसुद्धा शिजून मग नंतर भात बॉईल करून मग मी त्याची लेअरिंगच करायची आहे. आणि येस, तोपर्यंत मग बाकीची मी आता कामं आटपून घेते. तसं तर आता बाकी सगळं झालं आहे. देवांशला शैलेशला आंघोळ घालतातच आहे, त्याला आता भरवायचं आहे. सो हीच कामं आहेत. आणि तोपर्यंत आता म्हटलं की रायता बनवून घेते. आणि आज बाहेर ऊनसुद्धा आहे आणि मस्त थंड वारासुद्धा सुटला आहे. शैलेश बाहेर गेले होते ते बोलत होते छान वारा सुटला आहे. आणि ही विंडो आम्ही अशी ओपन करून ठेवली आहे तर हवासुद्धा भरपूर येते. सो देवांचा मागे आवाज होतो because त्याला बाथरूममध्ये म्हणजे बाथटबमध्ये खेळायचंच आहे पाण्यामध्ये, त्याला अजिबात बाहेर यायचं नसतं. सो येस, बाहेर बघू शकता मस्त ऊन पडलं आहे. तर आता हे जोपर्यंत होत आहे शिजतंय भात तोपर्यंत भिजतोय, तोपर्यंत म्हटलं की आता रायताच बनवून घेते पटकन, कामं आटपून घेते. 12:30 ऑलरेडी झाले आहेत, उशीर झाला because चिकनच शैलेशने लेट आणून दिलं थोडंसं. देवांश काय करतो तू? जम्प मारतो तू? तू मोगली का बनलायस? तू मोगली आहेस? देवांश, सगळ्यांना हॅलो कर. तुम्ही जेवलात का? तुम्ही जेवलात का? सो इकडे बिर्याणीसाठी हे चिकन रेडी आहे आणि इकडे शिजतो आहे राईस, बॉइल्ड होतोच आहे. आणि याच्यात तूप टाकलं आहे जेणेकरून भात वेगवेगळा मोकळा शिजेल असं. चिकन रेडी आहे आणि बस आता मी ते लेअरिंग करायलाच खाली बसले because वरती होत नाही लेअरिंग व्यवस्थित करायला. तर मग बस ती चिकन हे रेडी आहे आणि हा राईस मी छान असा ड्रेन करून घेतला आणि तुम्ही बघू शकता किती छान असा मोकळा असा वेगळा झाला आहे राईस, शिजला आहे आणि अजून पण वाफ येते, गरम आहे. आणि जो मी मगाशी कांदा फ्राय केला होता तो आहे हा. आणि लेअरिंगसाठी घेतला आहे तूप थोडंसं. आणि माझ्याकडे फूड कलर आहे हा, सो हा फूड कलर मी थोडासा घेतला आहे. आणि हे विसरली मी सांगायची, हे आहे पुदिना आणि हे आहे कोथिंबीर. तर बस आता छान असं लेअरिंग करून घेते. आधी थोडं चिकन मी काढून घेते वेगळं आणि नंतर मग राईस वगैरे टाकून मी लेअरिंग करून घेते. सो मी एवढं आधी तळाला चिकन घेतलं आहे आणि हेच आता वरतून मी राईस टाकते. आणि वरून टाकते हा कांदा आणि थोडंसं तूप. तूप थोडं जास्त टाकायचं बिर्याणीमध्ये, खूप छान टेस्ट येते. आणि आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडते असं घी से लथपथवाली बिर्याणी. सो येस, आणि थोडासा हा कोथिंबीर आणि पुदिना आणि हा फूड कलर. पूर्ण बिर्याणीची लेअरिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते नेक्स्ट स्टेप मी. लेअरिंग माझी डन झाली आहे. तर मी आता काय केलं आहे, इकडे हे खाली हा पॅन ठेवला आहे आणि त्याच्यावरती मी हा कुकर ठेवला आहे ज्याच्यामध्ये मी बिर्याणीची लेअरिंग केली आहे आणि ही शिट्टी मी काढून टाकली आहे. सो फक्त 10 मिनटं मी याला चांगलं दम देणार आहे, चांगलं एक वाफ काढून घेणार आहे आणि मग येस, मस्त आपली बिर्याणी तयार आणि खूप छान दिसतंय. तर बघूया टेस्टला कशी आहे आणि दोघांना विचारूयासुद्धा, शैलेश आणि प्रिशाला. तोपर्यंत म्हटलं की आता मी देवांशला भरवून घेते. देव जेवणार ना तू आता? मम्मा हे बघ, इथे बघ मम्मा. तर त्याचा आता ऑलरेडी नाही नाहीच चाललंय. तर येस, आता तेच आता भरवून घेते पटकन.
Rishu, कशी झाली?
मस्त झालं, मला आवडलं. Thank you mamma.
Most welcome. मीठ बरोबर पडलं आहे ना?
हो.
येस. शैलेश?
मस्त झालं आहे. चिकन बिर्याणी फेवरेट आहे माझी.
तर दोघांना सुद्धा बिर्याणी आवडली. आता माझा टर्न आहे, बघूया कशी झाली आहे ती. मस्त झाली ना? सो गाईज, आता वाजले दुपारचे 2:45 आणि जस्ट माझी सगळी कामं झाली. किचन वगैरे आवरलं. शैलेशने पण मला हेल्प केली सगळं क्लीन वगैरे करायला. तर त्यांचं तेच असतं की जेवणात वगैरे ते जास्त मदत नाही करणार, because त्यांचं म्हणणं आहे की ते तू चांगलं करतेस, ते तूच कर. पण इतर गोष्टी त्यांची खूप हेल्प असते. विकेंडला वगैरे देवांशला आंघोळ वगैरे घालणं किंवा घरात काही असं छोटी मोठी कामं तर ते करतात. तर तेवढीच खूप मोठी <laughs> असं वाटतं की मदत होते आपली, एक दोन कामं जरा कमी होतात. तर तेच आहे. आणि बस आता कपडे वगैरे पण लावले मी मशीनला वॉश करायला, ते मग आता होऊनच निघतील सगळं, त्याचं काही टेन्शन नाही आहे. सो म्हटलं की थोडा आता आराम करते, आता जरा दमायला <laughs> झालं, आता म्हटलं एक तासभर झोपते, बघूया झोपायला मिळालं तर. Because Devansh अजिबात झोपायला देत नाही, तो सारखा अंगावर चढत राहतो, काही ना काहीतरी मस्ती त्याची चालूच असते. सो येस गाईज, मग बघूया संध्याकाळी काय प्लॅन होतो आहे. तर मग आता डायरेक्ट भेटते तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. आता ऑलरेडी 3 वाजलेच आहेत, थोड्या वेळाने कुठे बाहेर गेलो तर निघूच. तर आता वाजले आहे संध्याकाळचे 6:30 आणि बाहेर जायला निघालो आहोत. आणि दुपारी यार का आम्ही झोपलोच नाही, कोणीच झोपलो नाही. हां, देवांश झोपला होता 1-1.5 तासभर आणि तो आताच उठला आणि त्याला आता थोडं भरवलं वगैरे आणि आता निघालो आहोत वॉलमार्टला. जसं की जर तुम्ही माझे ब्लॉग बघत असाल तर या संडेला हेच असं वॉलमार्टला जाणं, दूध काय ब्रेड वगैरे जे काही लागतं आठवड्याला, अंडी वगैरे ते घेऊन यायचं आहे. सो आणि कुठे अजून दुसरीकडे गेलो तर रॉस मार्शल्स वगैरे एक फेरी होईलच इकडे. तर मग आता बस निघतोच आहोत. सो चला.
सो गाईज, मी जस्ट घरी आली आणि आता वाजले आहेत रात्रीचे 9:15. आणि जसं की आपण म्हणजे मी गेलीच होती रॉसमध्ये आणि फाय बिलोला पण जायचं होतं, पण फाय बिलो बंद होतं. तर रॉसमधून निघालो आणि नंतर गेलो पुढे मार्शल्सला. मार्शल्सला थोडी शॉपिंग झाली आणि वॉलमार्टची एवढी शॉपिंग झाली आहे, जे की वीकडेजमध्ये होतंच. वीकडेजला जे काय लागतं तेच आहे सगळं, फ्रूट वगैरे. तर आता मला तेच नीट लावायचं आहे आणि देवांश मागे दीदी दीदी हाक मारतोय. तर बस आता जेवायचं आहे वगैरे आणि कामं आटपून झोपायचं आहे. उद्या मंडे आहे, रेग्युलर रुटीन सगळं तेच. सो बस गाईज, आजचा ब्लॉगसुद्धा मग मी आता इकडेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आजच्या ब्लॉगमधलं तुम्हाला काहीही आवडलं असेल तर प्लीज एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटते अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.